तू कालपासून किती वेळा विचारायला लागलाय मला?
किती वेळा म्हणजे?
किती तू किती वेळा विचारला ते तुझ्या मनाला विचारतो.
पण म्हणजे असं तुम्हाला काही वाटत नाही का बरं?
मला मला काही वाटत नाही भाऊ.
काल तर व्हिडिओ बघितला तर मलाच रडू आलं.
हां, आम्ही सगळे होतो व्हिडिओमध्ये तोच ना.
हम्म.
कुठली गोष्ट असू द्या, त्याच्यामध्ये आम्ही सोबत असायचो. तुम्हाला चांगलं माहिती आहे, प्रत्येक दिव म्हणजे जेव्हा पण प्रत्येक रविवार यायचा त्या रविवारी पण आम्ही कधी आपल्या इकडे, कधी जालन्याला, कधी कुठे कुठेतरी आम्ही एक एन्जॉय करायचो.
सोबत.
कधी वॉटर पार्कला जाय, कधी कुठंतरी फिरायला जाय, काही कर. तर आता या गोष्टी सगळ्या काही बंद होतील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि नवीन विषय असा की तुम्हाला तर माहिती आहे, जरासा खूप थोडासा खूप नाही म्हणता येणार, थोडासा त्रासदायक आहे. कारण की काही दिवसामध्ये आता ओमदादाला जे आहे पुण्याला शिफ्ट व्हायचं आहे आणि त्यामुळे आता जे आहे ओमदादा शिफ्ट होतोय. आणि विशेष म्हणजे त्यांनी जे काम सांगितलं ना, ते कामामुळे आम्ही त्याला कोणीच नाही म्हणू शकत नाही. कारण की आमच्या सगळ्यांपासून तो दूर गेला काय जवळ गेला काय आमच्यासाठी जवळच असणार आहे. पण <clears throat> थोडंसं होईल, कारण की डेली सोबत असतो आणि कुठलीही गोष्ट असेल तर ती आजपर्यंत सोबतच आम्ही एन्जॉय केलेली आहे. किंवा कुठलंही टेन्शन असो काही असो, सगळ्यांना एकमेकांच्या गोष्टी शेअर करूनच आम्ही टेन्शनमधून दूर निघतोय किंवा एन्जॉय करतोय. तर आता त्याला जे आहे त्याने आत्ताच सांगितलं आहे की त्याचं जे काम आहे ते पुण्यामध्ये जाऊन एकदम व्यवस्थित चालणार आहे आणि त्यामधून त्याला खूप मोठा फायदा पण होणार आहे. त्यामुळे जे आहे आम्ही त्याला कोणी जसं काही बोलणार नाही आहे. ठीक आहे, जातोय तर जा, बाकी जे आहे आम्हाला थोडा त्रास सहन करावा लागेल, त्याला पण नाही करमणार तिकडे, पण ठीक आहे, सगळं होईल काही दिवसामध्ये ॲडजस्ट. आणि शॉपचं कसं आहे, आता शॉपवर जे आहे डेली आम्ही आता चौघं असायचो, तर त्यामध्ये आता तिघच जण राहतील आणि जे बाकीचे जे काही बॅकएंडचे कामं आहेत ते तर आमचे चालूच राहतील. असं नाही की दादांनी आजपर्यंत समजा फक्त स्वतःपुरतं बघितलं, आम्हाला सगळ्यांना जे आहे सोशल मीडियामधून घर घर चालेल एवढं पुरेपूर पैसा तर येतोय, त्यामुळे आमचे हे कामं जे आहे ते चालतील. पण थोडंसं क कसं आहे, आता दादा जातोय म्हणल्यावर खूप म्हणजे त्या कामामध्ये पण आता जसं प्रत्येक टाईमला आम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल, काही करायचं असेल तर दादाचं एक मोटिवेशन असायचं, कशा पद्धतीने केलं पाहिजे काय, कारण सगळ्यांपेक्षा जास्त जर म्हटलं तर दादाला अनुभव आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे, यूट्यूब चॅनल खोलून मी फक्त आता म्हणजे दोन हजार पंचवीसचे एक जानेवारी या तारखेपासून मी चॅनल चालू केलेलं आहे. आजपर्यंत सोबत होतो पण नाही ओपन केलं, कारण की जे वॅकेंटचे कामं होते त्यावरतीच आम्हाला पैसा भेटून जायचा आणि <clears throat> त्यामधून सगळं व्यवस्थित चालायचं. राहिला आता शॉपचा प्रश्न, तर शॉपवर आता सुदर्शन दादा आणि मी दोघे जणच आहे. जसं की आमची पार्टनरशिप होती, तर ते आम्ही दोघं आता हँडल करू. बाकी आता काय फक्त आमच्यामध्ये आता समजा कुठे जर जायचं असलं आम्हाला माल वगैरे आणायला, तर बऱ्याच वेळी मी शॉप सांभाळायचो किंवा गेलेलो पण आहे तिकडे माल आणायला. अहमदाबाद असेल कुठं बाहेरच्या सिटीमध्ये भरपूर एन्जॉय पण केलेला आहे. पण आता याच्यामध्ये फक्त एक माणूस आमचा कमी राहील आणि ते पण बघू आम्ही ज्या टाईमला आम्हाला समजा खूपच आठवण येते किंवा काही भेटायची इच्छा झाली तर पुणे तसंही काही दूर नाही आहे, एका रात्रीमध्ये आम्ही तिथं जाऊ शकतो आणि एन्जॉय करू शकतो. पण जे पहिले असायचं ते आता होणार नाही, कारण जगाचा एक नियम आहे की आयुष्यभर आपल्यासोबत कोणीच राहत नाही. तेच आता कुठं होणार आहे की दादा आता पुण्याला जातोय आणि बाकीचं जे आहे फॅमिली. काय कोण शांत आहे तुम्ही? हां, मी व्हिडिओ बनवतोय आणि हे बघताय. काय करतो पिल्लू तू? इकडे बरं, इकडे तू इकडे चल.
तो म्हणतो बोलत जाऊ ना. बोलायला त्याला वाटलं मलाच बोलते.
मम्मी तुला माहिती आहे का आता इकडे
हं? त्याला वाटलं मलाच बोलते.
काय तुला माहिती आहे का? हा तुला समजतं काही? अरे पिले कवाचा शांत बसला जीव असा लय दांगडू करतो.
तो बोलायला ना त्याला वाटलं मलाच बोलतोय.
हां, आता ओमदादा जे आहे ना, ओमदादा आम्हाला सगळ्यांना सोडून जाणार आहे. राहिला सुदर्शन, मी आणि निरंजन, आम्ही सगळेजण शॉपवर राहणार आहे. तर आता त्याला जायचं आहे एक एप्रिलपासून आणि त्याचं जे काम आहे तिकडे आपण सगळे सगळे जाऊन पण काही उपयोग नाही आहे. त्याच्यामुळं सुदर्शन, मी आणि निरंजन सगळेजण आम्ही इकडेच राहणार आहे. काय
काल तर व्हिडिओ बघितला तर मलाच रडू आलं.
हां, आम्ही सगळे होतो व्हिडिओमध्ये तोच ना.
हम्म.
पण काय आता आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल. नाही तुला काही नाही, आम्हाला, कारण की आम्ही डेली प्रत्येक समजा कुठलीही गोष्ट असू द्या त्याच्यामध्ये आम्ही सोबत असायचो. तुम्हाला चांगलं माहिती आहे, प्रत्येक म्हणजे जेव्हा पण प्रत्येक रविवार यायचा त्या रविवारी पण आम्ही कधी आपल्या इकडे, कधी जालन्याला, कधी कुठे कुठेतरी आम्ही एक एन्जॉय करायचो.
सोबतच.
कधी वॉटर पार्कला जाय, कधी कुठंतरी फिरायला जाय, काही कर. तर आता या गोष्टी सगळ्या काही बंद होतील, कारण की सगळ्यात जास्त जर म्हटलं तर ओमदादामुळे हा एन्जॉय करायला आवडत होता, कारण की त्याला खूप उल्हास होता कुठं फिरायचं वगैरे म्हटलं तर.
हम्म.
आता
हो.
आता बरं आहे का?
म्हणून दादा जाऊ देऊ नका ना.
हम्म, जाऊ देऊ नका. तसं कसं होईल? त्याचं चांगलं काम आहे. आमच्या सगळ्यांना सोडून त्याची जर समजा इन्कम वाढत असेल, त्याच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असेल,
अरे हम्म. तुला जायचं तुला जायचं का?
बाकी त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असेल तर आम्ही का अडवू त्याला? हम्म?
पण सोडून जाणं अवघड आहे ना.
अवघड तर आहे आता, त्याला पण अवघड जाणार आहे आणि आम्हाला पण अवघड जाणार आहे. काय पिल्लू?
पिलू.
<laughs> काय बाय, मामा जाणार आहे आता पुण्याला, तुझ्याकडे येणार नाही. <laughs>
तू जातो मामाकडे?
हा
तू जातो?
जातो का?
हा जातो म्हणतो तो.
हम्म,
जातो परीसोबत जातो?
हा परीसोबत.
परीसोबत जातो का?
हा हो, माझ्याकडे यायचं.
तुझ्याकडे यायचं वाटतं त्याला. हम्म.
सुदर्शन, कोणीतरी पेढे आणणार होतं आपल्यासाठी.
हा. कोण आणणार होतं बाबा?
साऱ्या गावाला पेढे वाटणं चालू आहे ना, आपलं काय?
काय आता ते माणूस अं, आपल्या ग्रुपमधला आहे का?
हा ग्रुपमधलाच आहे आपला माणूस.
आहे ना.
काहीतरी विषय होता पेढ्याचा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवून साऱ्या गावाला पेढे देतात, गुड न्यूज गुड न्यूज म्हणून.
या.
हा, मला माझाच विषय कळत नाही, माझा जन्मच कशाला झालेला या जगामध्ये.
हा, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, कॅमेरा इकडे घे.
तिकडं नसतं घेत, तिकडं कशामुळे घ्यायचा, तिकडं कशामुळे घ्यायचा?
चार चार नाही, दहा दहा दिवसा अगोदर पार्टी दिली. पेढे नाही, पेढे महत्वाचे का पार्टी महत्वाची?
पेढे महत्वाचे, पेढे गुड न्यूज म्हणलं पेढे ते पार्टी नंतरचा विषय असतो.
ते ते मला का गुड न्यूज मी सगळ्यात आधी.
सुदर्शन, तू जर की नवीन गाडी घेतली, तू पहिले जे स्टेप काय असणार आहे
हा
पेढे.
नंतर?
नाही, पेढे नाही, मी
पार.
हां, मला सांग, आता आपण लेकराचं नाव ठेवतो, हां, पोराचा बड्डे एक वर्षाने येतो, हां, पहिले बारसं होतं का पहिले आपण बड्डे करत असतो लेकराचा?
काय सांगतोय की हा हा हम्म हम्म.
बास.
आता तुम्ही समजा त्यांनी जावं लागणार बरोबर आहे, पण तुम्ही काय म्हणे तुझं मॉनिटाईज होणार चॅनल, तर तू काय कर म्हणे पेढ्याच्या ऐवजी आम्हाला पार्टी दे.
जी प्रोसेस त्या प्रोसेसने जावंच लागणार आहे ना.
मग पार्टी मोठी झाली का पेढे मोठे झाले मला सांगा.
होणार हो, ते नका सांगू मला, मला एवढं कळतं की बाबा एवढं नाही माणसं नाही करावं.
हा हा
आता त्या गोष्टीला ऑलमोस्ट आणतो नाही आणतो, तू सारं जग घेऊन येशील रे.
बरं ठीक आहे ना, आणतो ना.
तीन दिवस झाले त्या गोष्टीला, स्वतःच्या मनाला काही वाटायला पाहिजे.
हा मग हा.
आम्हाला चार वेळा तुला पेढे मागायला लागते आणि तू पेढे नाही दिले तर आम्हाला व्हिडिओ बनवावा लागतो त्या गोष्टीचा. ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय मला.
ए निरंजन, बोल ना. तो पेढे काऊन नाही दिले रे?
आणि हो, सगळ्यांना सगळ्यांना पण सांगतोय, माझं तोंड थोडं फटकळ आहे, पण मी असंच बोलत असतोय. मला ज्या गोष्टी ब- पटत नाही मी ते बोलतो.
जाऊ देईल ना मग काय.
अरे पण काय आपलं महत्त्व आहे का नाही? तीन दिवस झाले ना त्या गोष्टीला, त्याच्या वाय टी स्टुडिओला डॉलर सुद्धा शो व्हायला लागले.
मग महत्व आहे, मी काय म्हणतो महत्व आहे.
विचार त्याला,
डॉ.
हा थांबा थांबा, ऐका, मी मी काय म्हणतो ऐका ऐका, महत्व आहे म्हणून जगाला देण्या अगोदर मी तुम्हाला दिले.
हा विचार विचार त्यालाच विचार तू. हम्म, कवा दिले
काय कवा दिले म्हणजे त्या दिवशी तिकडे आपण याला गेलो नाही, पार्टी दिली ना, काही का द्यायचं दिलं ना.
पार्टी? नाही, गोष्ट पेढ्याची होती सोनू, तू पेढे दिले का?
पेढ्याची गोष्ट नाही, काही का असताना पण तुम्हाला दिलं ना मी.
याला काय अर्थ आहे सांग बरं?
हम्म.
याला अर्थ नाही भाऊ.
बर
बघ तुझी इच्छा आहे, पुढं काय बोलणार मी.
ठीक आहे.
ओम भाऊ माझ्यासाठी तर जाऊ नका ना.
हम्म. सोन्या, तू कालपासून किती वेळा विचारायला लागलाय मला?
किती वेळा म्हणजे
किती तू किती वेळा विचारला ते तुझ्या मनाला विचारतो.
पण म्हणजे असं तुम्हाला काही वाटत नाही का बरं?
मला मला काही वाटत नाही भाऊ. मी तुम्हाला सांगितलेलं आहे माझा प्रॉब्लेम काय आहे काय नाही. असं वाटतं चल माझ्यासोबत चलतो का?
इथंच माझ्यासोबत भांडणं केलं आणि तिकडे येऊन काय करायचं?
सांग यार सुदर्शन याला. परत मी काही बोललो ना मग परत माझं तोंड दिसतं बरं का.
बरं तू सांग, त्या दिवशी कोण चुकलेलं होतं? सांग, कोण चुकलेलं होतं?
चुकलेला तो बी म्हणता येईल, पण त्यांना आपले चॅनल धक्क्याला लावून दिले ना, ते बी एक महत्व आहे.
तुमचं तुम्हाला चालू करून दिलं का नाही? असं बी नाही की अर्धे वाटे सोडून चाललोय का काय?
असे मी काय म्हणतोय, असे कित्येक युट्यूबर बनायची इच्छा आहे लोकांची किंवा युट्यूबर व्हायची इच्छा आहे, म्हणजे युट्यूबला व्हिडिओ टाकायची इच्छा आहे, पण लोकांना पाच आणि दहा व्ह्यूज जातात, वीस व्ह्यूज जातात, एक एक वर्ष दोन दोन वर्ष घालतात त्याच्यात.
हम्म, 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 हम्म.
त्या माणसाला माहित होतं की एक दीड महिन्याआधीच त्यानं त्याचा प्लॅन केला, त्यानं आपल्या सगळ्यांचे चॅनल ओपन केले, मॉनिटाईज केले, सगळ्या गोष्टी पैसे चालू करून दिले. आता ते कमवायचे नाही कमवायचे आपला विषय, तेवढं करून दिलं ना ते आपल्या आपल्यासाठी. पण असं नाही की तो म्हणला थोडी की मी चाललोय तुम्ही आम्हाला भेटूच नका, बोलूच नका या गोष्टी, असं मला वाटतं.
तेवढं आहे. हम्म, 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 हम्म. बरोबर.
मी नाही का तुम्हाला असे एक, एक मोठा युट्यूबर आहे बघा, त्याचं नाव घेत नाही मी आता, पण त्या कार्यकर्ता आहे का तुम्हाला सांगतोय मी आता.
हम्म, हम्म.
कसं आहे, दोन युट्यूबर असलेत ते एकमेकासोबत गप्पा आणतात तर थोडंफार बोलतातच ना. तर ते त्याला माहिती आहे का, त्या शेजाऱ्याने चॅनल चालू केलेलं त्याला आवडलेलं नाहीये आणि त्या शेजारी फक्त आठशे का नऊशे सबस्क्राईबर झाले, तर तेव्हा त्याचे चॅनल उडवायच्या फिक्रेमध्ये. आता तुम्ही सांगा, माझ्या मनात तसं काही नाही. तुमच्या सगळ्यांचे चॅनल मी ग्रो करून दिले आता, म्हणजे मी मोठेपणा सांगत नाहीये, पण तुम्हाला काही ना काही अर्निंग व्हावी ह्या हेतून तुम्हाला चॅनल चालू करून दिले. एवढंच नाही, आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये कोणी असेल त्यांचं चॅनल देखील ग्रो करायचं असेल त्यांना मला कॉन्टॅक्ट करायला पाहिजे, मी करून देईन, माझं काही नाही बाबा. कारण की युट्यूब माझ्या बापाच्या घरचं नाहीये, पब्लिक प्लॅटफॉर्म आहे, सगळ्यांना पैसे कमवा, सगळ्यांना व्हिडिओ बनवा, आहे बघणारे लोक बघतात. आणि या सोन्याला नाही का शेवटी मला निघायचं आहे ना तर माझ्यासोबत भांडणं करून जायचे, म्हणून तुझं असं वागायला लागलं माझ्यासोबत. मला कळत नाहीये काय करायचं तर.
नाही नाही नाही, मी नाही विरोधात जात.
नेक्स्ट हा नाही तर काय,
विरोधात नाही, पण मग आता काय, आता मला नाही बोलता येत काही.
नको बोलू आता बाबा. काय काय बोलणार तू बोलून म्हणून सोनू? तुला मी कालच सांगितलं आणि तरी तू अजून चार वेळा जर काही माझ्यासोबत तेच टुमणं लावत असेल तर त्याला मी काय करू आता?
हम्म.
आता माझं परिवार राहायला वेगळा, दुकान राहायला वेगळं, ते सुदर्शन राहायला वेगळा, सगळे माझ्या फॅमिली बरोबर वेगळं, तो रोण आहे बाबा, काय करू मला समजा नाही राहायचं.
मा मा माझं रोणं नाही म्हणता येणार याला.
नाही तर काय, नका जाऊ म्हणतोय आता, काय करू सांगा बरं मित्रांनो.
मग
लय अवघड आहे रे बाबा.
बरं मला
उलट तुम्हाला नाही काय हॅपी हॅपी म्हणायला पाहिजे, ओम भाऊ तुम्ही जा आणि तुमचं सगळं सेटल वगैरे झालं तर आम्ही पण येऊ तिकडं, असं म्हणायला पाहिजे. तुम्ही तर इथंच राहायला लागलेत आणि मला म्हणाले इथंच राहा म्हणून. ऑलरेडी मला हा
काय नाही बाबा, माझं म्हणणं आहे, त्याला त्याला कसं जमणार आहे आता? आमची फॅमिली आम्हाला जमना, एक त्याची फॅमिली नाही त्याच्यामुळे त्याला बी जमायला नाही. आता त्याला लग्न बिग्नाचा काही विषय असेल ना इकडे, ते कसं तुझ्या सोबत येईल तिकडे?
मी नाहीच म्हणतोय त्याला, मी जाते तर मला बी जाऊ देत नाही तो.
मग आता त्याचा
मला म्हणतो ओम भाऊ माझ्या माझ्यासाठी नका जाऊ. आता ही बोलायची पद्धत झाली का, माझ्यासाठी नका जाऊ? तू सांग, एक मित्राच्या नात्याने बोललं तर ठीक आहे बाबा, नाही जात बाबा, पण अरे पण सिच्युएशन अशी झालेली, जावंच लागणार आहे सोनू.
तर काय करायचं सांग बरं.
ठीक आहे, जाऊ दे आता. मला ज्या रिक्वेस्ट करायच्या होत्या.
आणि याला शेवटी नाही का तुला सांगतो, याला हे व्हिडिओ मध्ये माझ्याकडून बोलून घ्यायचं होतं की ओम भाऊ काय बोलतो म्हणून, पण नाही का सोन्या मी तुला सांगतोय, तू म्हणशील तर मी तुझ्यासाठी थांबतो इथं, हा पण मी माझ्यासाठी नाही थांबू शकत, <laughs> तुझ्यासाठी थांबू शकतो पण माझ्यासाठी नाही थांबू शकत.
हम्म. हा. बर. वा.
आता हे वाक्य कोणाला समजलं असेल युट्यूब फॅमिलीला ते एक्सप्लेन करा खाली.
हा, ती आहे ना, ती मन आहे ना, जनाची नाही पण मनाची, त्याचं उलट केलं तुम्ही.
हा
काय जनाची ठेवताय, मनाची नाही.
<laughs> जाऊ दे, चला बघू जाऊ मस्तपैकी.
हम्म.
आणि माझ्यासाठी तरी या पुण्याचा टॉपिक संपलेला आहे बाबा, मग आता नाही बोलायचंय, मी लय कदरलोय. सगळे लोक मला कमेंट्स करताय की दादा किती दिवस तू क- पुणे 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 करतोय. आता डायरेक्ट तुमचा अं, तिकडं फ्लॅट पाहायला जातोय, त्याचाच व्हिडिओ येईल. बाकी आता नॉर्मल व्हिडिओ करतो चालू. बाकी यांना सगळ्यांना सपोर्ट करा, कारण की मी काल सुदर्शनच्या व्हिडिओत पण बोललो होतो, सगळ्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज द्या थोडे थोडे, तुम्ही बघसाल तरच आमचं काहीतरी पुढे चालू हो- होईल. तर मी इथं नसणार यांच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करा आणि लाईक कमेंट शेअर करत चला. काय चला, बाय बाय.